नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण 44 साईज कटोरी ब्लाऊज जी स्टिचिंग आहे ती करणार आहोत. तर हे बघा, ही जी आहे आपली कटोरी आहे. कटोरीमध्ये आपल्याला टक्स घ्यायचा आहे. तर उभा टक्स घेतलेला आहे मी 2.75 इंच आणि आडवा घेतलेला आहे मी 1.5 इंच. अशा पद्धतीने दोन्ही साईड आपल्या कटोरीचा जो टक्स आहे तो मारून घ्यायचा आहे. आणि मी 2.75 टक्स का घेतला, तर ही जे आहे आपलं माप आहे ते भरपूर मोठं माप आहे आणि उंची पण भरपूर आहे. तर त्याच्यामुळं आपण याच्या 2.75 इंचाचा टक्स घेतलेला आहे आणि 1.5 इंचाचा आडवा घेतलेला आहे. उभा 2.75 आणि आडवा 1.5. तर अशा पद्धतीने आपल्या कटोरीचा टक्स पॉईंट आहे तो झालेला आहे. तर अशा पद्धतीने ही कटोरी आहे ती आपली तयार झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही, कटोरीला शेप वगैरे एकदम छान आलेला आहे, टक्सही छान आलेला आहे. आता आपल्याला क्रॉसपट्टी जोडायची आहे. तर क्रॉसपट्टी ही जी आहे मी अशा पद्धतीने जोडणार आहे. अजिबात आपली क्रॉसपट्टी जी आहे ती अशी वर खाली वगैरे होत नाही, एकसारखी तंतोतंत येते. तर ह्या पद्धतीने क्रॉसपट्टी तुम्हीही जोडत जा. हे बघा, बघू शकता कुठंच आपलं कमी जास्त राहिलेलं नाही किंवा कुठं कटोरी उरलेली नाही किंवा क्रॉसपट्टी उरलेली नाही. दोन्ही पार्ट आहे आपल्याला त्याच पद्धतीने जॉईन करायचा आहे. आणि माप भरपूर मोठा आहे, 15 इंचाची उंची आहे, छाती आहे 44ची, कमर आहे 39, बाही आहे त्यांची 8, दंडघेर आहे 7.25 इंच. तर अशा पद्धतीने हे संपूर्ण माप आहे. आणि ब्लाऊज जो होता तो फक्त 1 मीटरच होता. तर आपल्याला कपडा जो आहे तो काही उरलेला नाही आहे, भरपूर काही कपडा कमी पडलेला आहे. तर मी क्रॉसपट्टी योगपट्टीलाही कपडा जो आहे तो न वापरता मी फक्त 1.5 इंच योगपट्टी उंचीत वाढवलेली आहे आणि योगपट्टीला आपण फोल्ड करून घेणार आहोत. आणि आपल्याला योगपट्टी जी आहे ती कटोरीला व्यवस्थित जॉईन करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडची योगपट्टी जी आहे ह्याच पद्धतीने आपल्याला जॉईन करायची आहे. तर पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने योगपट्टी जॉईन झालेली आहे आपली. दुसरीही आपण त्याच पद्धतीने जॉईन करून घेणार आहोत. हा झालेला आहे आपला कटोरी ब्लाऊज. 44 साईज कटोरी ब्लाऊजचा पुढील भाग आहे तो तयार केलेला आहे आपण. जो आपला गळा आपला जो घेतलेला आहे आपण, त्या गळ्याचा जे कपडा उरलेला आहे पाठीमागच्या गोल गळ्याचा, त्याच कपड्यापासून आपल्याला आयपट्टी आणि हुकपट्टी करायची आहे.
दोन्ही साईड आयपट्टीला आपण तोच कपडा वापरलेला आहे, आयपट्टी आणि हुकपट्टीला. आपली हुकपट्टी झालेली आहे. आता आपल्याला गळा उंची घ्यायची आहे, तर गळा उंची घेतलेली आहे मी 9 इंच आणि मग गळ्याला गोल आकार द्यायचा आहे आणि आपला गळा जो आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा जो आहे आपला भाग झालेला आहे. दुसराही भाग आपण त्याच पद्धतीने माप घेऊन आणि गळ्याला गोल आकार देऊन कटिंग करून घेणार आहोत. दोन्ही पार्ट आपले तयार झालेले आहेत. आता आपल्याला बॅक साईड पार्ट आहे तो तयार करून घ्यायचा आहे. आता फ्रंट साईड आहे ते आपले दोन्ही पण झालेले आहेत. आता आपण हा पार्ट आहे आपल्या साईडला ठेवून घेऊ. तर आता उंची जास्त आहे आणि छातीही जास्त आहे, आपण गळा उंची वगैरे घेतलेला आहे. तर हे बघा, आपल्याला बॅक साईड जो टक्स आहे आपण 4.5 इंच घेतो, तर आता आपल्याला 5 इंच घ्यायचा आहे आणि उभाही 4.75 किंवा 5.25 इंच किंवा 5.5 इंच घ्यायचा आहे आणि अर्धा अर्धा इंचाहून आपल्याला टक्स आहेत ते मारून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडचे आपले टक्स आहेत ते झालेले आहेत. आता आपण लगेचच आपलं शोल्डर आहे ते आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. शोल्डर आपल्याला जॉईन करायच्या वेळेस आपल्याला काय करायचं आहे तर तिरक्या टिपा मारून घ्यायच्या आहे आपल्या शोल्डरला.
दोन्ही साईड शोल्डर आपल्याला ह्याच पद्धतीने जॉईन करायचं आहे. एकसारखं शोल्डर जोडून घ्यायचं आणि मग आपल्याला तिरकी टीप आहे ती मारायची आहे. तर हे जे आहे बघू शकता तुम्ही, दोन्ही साईड आहे आपल्या शोल्डर जॉईन झालेलं आहे. आता आपल्याला एकसारखं करून घ्यायचं, कुठं कमी जास्त आहे ते पाहून घ्यायचं आणि थोडंसं इथं आपल्याला कट करायचं आहे पाव इंच. तर अशा पद्धतीने बॅक साईड आणि फ्रंट पार्ट झालेला आहे. तर हे बघा, एवढाच कपडा आपला उरलेला आहे. ह्या कपड्यापासून आपल्याला गोटसाठी पट्टी आहे ती आपल्याला तयार करून घेतली आपण. गोट जॉईन करताना ज्यावेळेस आपण ही पट्टी आहे ती जॉईन करतो त्यावेळेस आपल्याला टीप आहे ती एकसारखी आली पाहिजे. आपण समजा पाव इंचाचा अंतर घेतलेला आहे किंवा अर्धा इंचाचा अंतर घेतलेला आहे, तेवढ्याच अंतरावर आपली टीप व्यवस्थित आली पाहिजे. जर आपली टीप जर मागं पुढं झाली तर आपला गोट आहे तो वाकडा तिकडा येणार आहे. त्याच्यासाठी ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. टीप मारताना टीप तुम्ही जेवढाही अंतर घेतलेलं आहे तेवढ्याच अंतरावर एकसारखी टीप आपली सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आली पाहिजे. ह्या गोष्टीची मात्र तुम्ही काळजी घ्यायची आहे. आणि मग ह्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आणि मग आपल्याला संपूर्ण आपल्या ब्लाऊजला गोटला अशा पद्धतीने फोल्ड करून टिपा ज्या आहेत त्या मारून घ्यायच्या आहेत. संपूर्ण टिपा आहेत ती सुद्धा टीप आपल्याला एकसारखी मारायची आहे. म्हणजे पण आपला एक्स्ट्रा कपडा उरणार आहे तो आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे. तर बघू शकता आपल्या गळ्याला आकार आलेला आहे गोल आणि मग आपल्याला असा गोट करून घ्यायचा आहे व्यवस्थित.
तर आपला कपडा जो आहे तो कमी पडलेला आहे. आपण कमरपट्टीला विदाऊट कपडा जो आहे तो वापरलेला आहे. तर जो पण आपला कपडा उरलेला होता तो आपण आयपट्टी, हुकपट्टी किंवा गोटला वगैरे वापरून घेतलेला आहे. तर आपण विदाऊट कपडा वापरून घेतलेला आहे. तर कमरपट्टीला टीप मारताना आधी सरळ टीप मारून घ्यायची, नंतरून एक दाब टीप मारून घ्यायची आहे आणि मग आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आणि मग टीप जी आहे ती कमरपट्टीची एकसारखी जी आहे ती सरळ मारायची आहे. कुठेच आपली टीप आहे ती वाकडी तिकडी नाही झाली पाहिजे, ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे तुम्ही. तर अशा पद्धतीने ही जी टीप आहे आपल्या कमरेची एकसारखी व्यवस्थित मारून घ्यायची. तर आता आपला ब्लाऊज आहे तो संपूर्ण कमरपट्टी पुढचा पार्ट आहे तो झालेला आहे. आता आपल्याला बाही जॉईन करायची आहे. तर बाहीचा जो मध्य सेंटर आहे तो काढून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ सांगत असते, मोठी बाजू आहे ती पार्ट म्हणजे बॅक साईड पार्ट्सची आहे आणि छोटी बाजू आहे ती फ्रंट साईड पार्टची आहे. जी खोल बाजू आहे ती पुढून आहे आणि जी मोठी आहे ती मागून आहे. ह्या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. म्हणजे तुमचा ब्लाऊज आहे तो मोंढ्यामध्ये जे प्रॉब्लेम येतात, बाही ब्लाऊज आपला ओढला जातो, तर हे जे प्रॉब्लेम आहेत ते येणार नाही जर तुम्ही ह्या गोष्टीची काळजी व्यवस्थित घेतली तर.
दुसऱ्याही साईडचा आपल्याला बाही ह्याच पद्धतीने व्यवस्थित आहे ती जॉईंट करून घ्यायची आहे. तर आपली बाही वगैरे व्यवस्थित जॉईंट झालेला आहे. आता आपण आपल्या ब्लाऊजची फिटिंग करणार आहोत. तर फिटिंगसाठी आपल्याला जे काही तुमचं कमर आहे त्या कमरेचं माप आहे ते घ्यायचं आहे आणि जो काही तुमचा दंडघेर आहे दंडघेर आपल्याला घ्यायचा आहे. 7.25 इंचाचा दंडघेर आहे त्यांचा. तर दंडघेरापासून सरळ टीप मारायची आहे. टीप फिटिंगच्या ज्या आपल्याला मारायच्या आहेत त्या अशा तिरक्या नाही मारायच्या, त्या एकदम आपल्याला सरळ टिपा मारून घ्यायच्या आहे. ज्या आपण फिटिंगच्या टिपा मारणार आहोत तो आपल्याला सरळ मारायच्या आहेत. दोन्ही साईडच्या टिपा आहेत त्या दंडघेराच्या एकसारख्या मारून घ्यायच्या आहेत. आणि मग आपल्याला आपलं कमर आहे ते मोजायचं आहे. आपलं कमर किती इंच भरले, तर कमर आपलं 41.5 इंच भरलेलं आहे आणि कमर आहे आपलं 39.5. तर ह्या पद्धतीने आपल्याला सरळ टिपा आहेत त्या दोन्ही साईड आपल्याला कमर आहे ते आपलं एकसारखं आलं पाहिजे, ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. फिटिंग करताना दोन्ही पार्ट आहे ते सेम सेम आले पाहिजे, याही गोष्टीची व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. तर ब्लाऊजची फिटिंग आहे ती एकदम व्यवस्थित आली तर आपल्या ब्लाऊजला कुठेच प्रॉब्लेम येत नाही. मोंढ्यातही जो आपला बाहीचा जॉईंट आहे तो एकसारखा आला पाहिजे, म्हणजे मोंढ्यातले प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. तर अशा पद्धतीने हा जो आहे आपला ब्लाऊज आहे तो स्टिच झालेला आहे. तुम्हाला हा जो ब्लाऊजचा व्हिडिओ आहे तो कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला काही ब्लाऊजमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हेही मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा जो ब्लाऊज आहे आपला स्टिच झाल्यानंतर बघू शकता आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग छान आलेली आहे. तर मग चला, श्री स्वामी समर्थ.